महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांनी मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांना भेटी दिल्या. सकाळपासूनच सुजय विखे हे लोकसभा मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांच्या ठिकाणी जाऊन आढावा घेताय. मला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. युतीच्या नेत्यांकडून सुद्धा मला खूप मदत झाली. दिलीप गांधी यांचे पुत्र सुवेंद्र सकाळपासून माझ्यासोबत आहेत. सर्व आमदारही प्रामाणिकपणे काम करत आहेत.
ते माझ्या मते उमेदवाराच्या चेहऱ्याकडे पण तुम्हाला लक्षात येत असेल परिस्थिती काय आहे. नाही, मी समाधानी आहे. बेसिकली निकालापेक्षा माझा जो प्रवास राहिला, लोकांचं जे प्रेम मिळालं आणि जे काही लोकांच्या डोळ्यामध्ये मी त्यांच्याकडून माझ्याकडून असलेल्या अपेक्षा पाहिल्या, मी फार समाधानी आहे. आणि मला वाटतं की या ठिकाणी देशाला पंतप्रधान म्हणून माननीय नरेंद्र मोदींना जनतेने ठरवलेलं आहे की त्यांना पंतप्रधान करायचं आणि म्हणून त्या दिशेने माझ्या मते मतदान होईल.
स्थानिकांचा मुद्दा खूप मोठा करण्यात आला आहे.
सॉरी, कुठला?
स्थानिक उमेदवाराचा मुद्दा हा या ठिकाणी खूप मोठा करण्यात आला आहे.
तो मुद्दा आहेच. शेवटी निवडणूक जी आहे ती जेवढी केंद्राच्या नेतृत्वावर आहे तेवढे स्थानिक प्रश्नांवर आहे. समोरचा उमेदवार हा या शहराचा 4 वर्षापासून आमदार राहिलेला आहे, विद्यमान आमदार आहे आणि विद्यमान आमदारांनी आम्ही हे भविष्यात करू हे सांगणं अपेक्षित नाही. आम्ही 4 वर्षामध्ये काय केलं हे सांगणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे दुर्दैवाने ते कदाचित ते सांगू शकत नाही. आणि मी तोच एजेंडा घेऊन MIDC development, रोजगार निर्मिती आणि सगळ्यात महत्त्वाचं सुरक्षित भावना, या ठिकाणी लोकांना सुखी राहायचं, लोक आनंदित राहिले पाहिजे या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे.
आपण गेल्या काही दिवसापासून पाण्याचा प्रश्न जो पेटवला आहे त्याचं आणि काल एक जी प्रेस रिलीज स्वतः राधाकृष्ण साहेबांनी इश्यू केली, त्यानंतर हा प्रश्न किती महत्त्वाचा ठरेल मतदानात असं आपल्याला वाटतं?
नाही, अत्यंत महत्त्वाचा आहे. मी सांगतो की पाण्याचा जो प्रश्न आहे, खास करून कुकड्याचं पाणी असेल, गोडचं पाणी असेल, जेवढे भाग आहेत जे धरणाच्या कालव्यांद्वारे त्यांचं भरणं होतात, हा संघर्ष 2 जिल्ह्यांमधला संघर्ष आहे आणि त्या ठिकाणी हे पाणी खाली कोण येऊन देत नाही, कोण वरती अडवतं हे लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून आम्ही लोकांना म्हणतो की जर आपल्या हक्काचं पाणी पाहिजे असेल तर त्या विशिष्ट लोकांविरुद्ध लढायला एकच कुटुंब त्या ठिकाणी कायम 50 वर्षापासून उभं आहे आणि तुम्ही जर आमच्या पाठीमागे उभे राहिले तर आम्हीच आहोत जे तुम्हाला तुमच्या हक्काचं पाणी आणून देऊ शकतो, समोरचे लोक नाही. एकदम चांगले हे दिलीप गांधी साहेबांचे सुपुत्र सुवेंद्र गांधी हे माझ्याबरोबर सकाळपासून.
पाणी हा मतदारसंघातील महत्त्वाचा प्रश्न आहे. मी पाण्यासाठी काम करणार आहे, असे विखेंनी सांगितले. SP 24 ताससाठी आबिद शेख, अहमदनगर.